75 वर्षांनंतर नेत्यांनी निवृत्त व्हायला हवं, असं सूचक वक्तव्य सरसंघचालक मोहन भागवतांनी केलं. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या 17 सप्टेंबरला 75 वर्षांचे होणार आहेत. त्यामुळे 75 नंतर पंतप्रधान मोदी निवृत्त होणार का, हा प्रश्न आहे. पण तसं झाल्यास त्यांच्या जागी पंतप्रधानपदी कोण असेल, असा प्रश्न उपस्थित होतो. यासाठीच इंडिया टुडेनं एक सर्व्हे केला. त्यात केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे पहिल्या स्थानी, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ दुसऱ्या, तर केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी हे तिसऱ्या स्थानी आहेत. यात शहांना सर्वाधिक 25% लोकांचा पाठिंबा मिळालाय. त्याखालोखाल योगींना 19% तर गडकरींना 13% लोकांची पसंती आहे. दरम्यान सर्व्हेमध्ये कुणाचंही नाव आलं तरी पंतप्रधान पदासाठी संबंधित नेत्याच्या नावाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचीही पसंती आवश्यक असणार आहे. आणि अशातच आणखी एका नावाची चर्चा होते, ते म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. फडणवीस हे आरएसएसच्या कुशीत वाढलेले नेते आहेत. सुसंस्कृत, अभ्यासू, उच्च शिक्षित नेते म्हणून महाराष्ट्रासह देशात त्यांनी आपली ओळख निर्माण केली आहे. महाराष्ट्रातील भाजपात सध्या त्यांच्याशिवाय पानसुद्धा हलत नाही. ते दिल्लीत जाण्याबाबत सातत्याने चर्चाही घडत असतात. त्यामुळे त्यांचे नाव पुढे आल्यास आश्चर्य वाटायला नको. तरी आपली याविषयीची मतं कमेंट करून जरूर कळवा.